येत्या दहा दिवसात त्या ठिकाणी या भागात आपल्याला रणसंग्राम तयार होणार आहे आणि मग या पंढरपूरच्या सार्वजनिक विकासासाठी, या पंढरपूरात असलेल्या धुळीचं, इथं बसलेल्या ह्या खड्ड्याला बुजवण्यासाठी आपल्याला परिवर्तन करायचंय, जे आज आपल्याला देता येईल यासाठी आपल्याला ही परिवर्तनाची लढाई आपल्याला लढायची आहे आणि यासाठी आपण सगळेजण त्या ठिकाणी तत्परतेनं लढूया. नाही, मी आमदार झालोय लक्षात नाही तुमच्या, त्यामुळं भावी म्हणत म्हणत कधी आमदार झालो ती कळलं पण नाही आणि खालच्याला तर कधीच कळू दिलं नाही कसा झालो ती. ज्याला होता येत नाही त्याला पण दाखवलं होऊन.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास दहा नोव्हेंबरपासून सुरुवात होणार आहे. मागील चार वर्ष रखडलेल्या निवडणुका आता होत असल्याने शहराच्या प्रत्येक प्रभागात जोरदार तयारी करत असलेले कार्यकर्ते उत्साहाने मोर्चे बांधणी करू लागले आहेत. पंढरपूर नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सहामधून आमदार अभिजीत पाटील यांचे कट्टर समर्थक अशी ओळख असलेले श्यामसुंदर चव्हाण हे मागील अनेक वर्षांपासून आपली भागातील सर्वसामान्य जनतेच्या समस्या, प्रश्न सोडवण्यासाठी नगरपालिका प्रशासन तसेच विविध प्रशासकीय पातळीवर पाठपुरावा करताना दिसून आले आहेत. त्याचबरोबर अनेक विधायक उपक्रम देखील राबवीत आपल्या परिसरातील नागरिकांशी संपर्क ठेवत आले आहेत. दोन हजार एकोणीस वीसच्या कोरोना काळात मारुती चव्हाण या तरुणाने अनेक रुग्णांना व्हेंटिलेटर बेड उपलब्ध करून देणे, महात्मा फुले सारख्या योजनांचा लाभ मिळण्यासाठी सहकार्य करणे आणि आमदार अभिजीत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त प्रतिवर्षी शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, वह्या वाटप करणे, आरोग्य तपासणी आणि मोफत उपचार शिबिर असे अनेक उपक्रम राबवित आले आहेत. प्रभाग क्रमांक सहामधून चव्हाण परिवाराने आत्तापर्यंत केलेल्या जनसेवेचे पाठबळ लक्षात घेत मीरा श्यामसुंदर चव्हाण यांना नगरपालिका निवडणूक नगरसेविका पदासाठी मैदानात उतरवण्याचा निर्णय घेतला आहे. केवळ नगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून निवडणुकीच्या तोंडावर काम करण्यापेक्षा मागील अनेक वर्षांपासून सातत्याने सेवाभावी वृत्तीने राबवित आलेले विधायक कार्यक्रम, उपक्रम, सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी केलेला पाठपुरावा लक्षात घेत प्रभाग क्रमांक सहामधील मतदार बंधू भगिनी निश्चितपणे संधी देतील आणि आमदार अभिजीत पाटील यांच्या रूपाने लाभलेला वरदहस्त पालिकेचा गड सर करण्यास नक्कीच बळ देईल असा विश्वास या निमित्ताने श्यामसुंदर चव्हाण, सौ मीरा चव्हाण आणि मारुती चव्हाण यांनी व्यक्त केला. याच कुटुंबाने विधानसभेवेळी निकालाच्या एक दिवस आधी आबांना आमदार म्हणून पाठी देऊन त्यांचा सत्कार केला होता. तसेच त्यांच्या छातीवरचा असणारा टॅटू हा आबांवरच्या निष्ठेचे प्रतीक मानले जाते आहे अशी वॉर्डमध्ये सर्वत्र चर्चा होते आहे. कायमस्वरूपी विठ्ठल परिवारासोबत एकनिष्ठ राहून पंढरपूर मंगळवेढ्याचे लोकप्रिय स्व आमदार भारत नाना भालके यांच्यापासून ते माढ्याचे लोकप्रिय विद्यमान आमदार अभिजीत पाटील यांच्यासोबत प्रामाणिकपणे काम करत आहेत. आपल्या नेत्याप्रती असणारी आदरयुक्त भूमिका आणि परिवाराशी एकनिष्ठ भूमिका पार पाडत नेत्याचा टॅटू शरीरावर गोंदवून नेत्यावरचे प्रेम दाखवणारा एकमेव व्यक्ती म्हणून त्यांची ओळख आहे.
च्या मनातील असलेल्या सर्व आकांक्षा सर्व इच्छा पंढरीचा पांडुरंग पूर्ण करेल आणि आपण सगळेजण त्याला साथ द्याल अशी मी त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर विनंती करतो. यासाठी उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ, सर्व तरुण, वडीलधारी ज्येष्ठ पत्रकार श्यामसुंदर चव्हाण हा एक सहकारी जो सगळ्याला सोबत घेऊन आपल्या सगळ्याच्या सोबत खांद्याला खांदा लावून आपला माणूस म्हणून काम करण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी या भागामध्ये सामाजिक असेल, वेगवेगळ्या विषयाला त्या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका असेल, त्या ठिकाणी सगळ्यांना समन्वय साधण्याचं काम हे गेल्या अनेक दिवसापासून श्यामसुंदर चव्हाण त्यांचं कुटुंब या भागामध्ये करतंय. श्यामसुंदर चव्हाण यांच्या सामाजिक व पुढच्या भविष्यासाठी लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. आणि आता तुम्ही बोलताना म्हणला भावी आमदार, नाही मी आमदार झालोय, लक्षात नाही तुमच्या, त्यामुळं भावी म्हणत म्हणत कधी आमदार झालो ती कळलं पण नाही, खालच्याला तर कधीच कळू दिलं नाही कसा झालो ती. ज्याला होता येत नाही त्याला पण दाखवलं होऊन. त्यामुळं मी महाराष्ट्र विधानसभेचा सदस्य आहे, त्यामुळं महाराष्ट्रातल्या सगळ्या तालुक्याच्या आमदारांबरोबर काम करू शकतो. त्यामुळं पंढरपूरचा तर नक्कीच आहे, त्यामुळं काही काळजी करू नका. कुठलंही काम काही असेल तर त्या ठिकाणी मला कधीही सांगा. पुढच्या काळामध्ये आपल्याला आता रणशिंग फुकतंय, येत्या दहा दिवसात त्या ठिकाणी या भागात आपल्याला रणसंग्राम तयार होणार आहे. आणि मग या पंढरपूरच्या सार्वजनिक विकासासाठी, या पंढरपूरात असलेल्या धुळीचं, इथं बसलेल्या ह्या खड्ड्याला बुजवण्यासाठी आपल्याला परिवर्तन करायचं आहे. आणि हे परिवर्तन आपल्याला सगळ्याला हातात हात देऊन त्या ठिकाणी उद्याच्या काळामध्ये आपण करूया. या पंढरपूरचा चेहरा मोहरा बदलायचा असेल, या पंढरपूरला सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं जे आज आपल्याला देता येईल यासाठी आपल्याला ही परिवर्तनाची लढाई आपल्याला लढायची आहे. आणि यासाठी आपण सगळेजण त्या ठिकाणी तत्परतेनं लढूया आणि आपण सगळेजण त्या ठिकाणी साथ द्याल आणि आपण पुढे जाऊया, एवढ्या शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा.